नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises मध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, याच्या अगोदर जे आपण सोलरचे व्हिडिओ टाकले होते, ज्यामध्ये आपण काय केलं आहे, जे शेतीसाठी सोलर वॉटर पंप जो आलेला आहे त्यापासूनच आपण घरासाठी लाईट कनेक्ट कशी करायची यामध्ये इन्व्हर्टर बॅटरी आपण यूज केली होती. आता आजचा जो सेटअप आपण केलेला आहे मित्रांनो, यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा बॅटरी ॲडिशन करायची गरज नाही. जर तुमच्याकडे जुना इन्व्हर्टर आणि बॅटरी असेल जे की रेग्युलर वापरत आहे तुमचं, तर त्यामध्ये तुम्हाला तेवढ्याच याच्यामध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट करून तुम्हाला घरासाठी सप्लाय वापरता येणार आहे. तर ते जे कनेक्शन केलं आहे ते कशाप्रकारे कनेक्शन वगैरे केलेलं आहे, आता आपण हे जे बसवलेलं आहे मित्रांनो, हे आहे पारनेर तालुक्यामध्ये तराळवाडी म्हणून गाव आहे. सरांचं म्हणजे सर आहेत, त्यांचं सरनेम तराळ आहे, तराळ फार्म हाऊस, पंढरीनाथ तराळ त्यांचं फार्म हाऊस आहे इथे.
पंढरीनाथ तराळ.
तर तिथे आपण हे इन्स्टॉल केलेलं आहे. तर मित्रांनो, तुम्हाला स्टेप बाय स्टेप आपण दाखवणार आहोत की आता सध्या मोटर चालू आहे, मोटरनंतर अल्टरनेटमध्ये आपण घर कसं चालवणार आहेत, हे सर्व गोष्टी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवतो. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यास शेवटला तुम्हाला काही डाऊट्स असतील तर कमेंट्समध्ये तुम्ही कळवू शकता. तर आपण कंट्रोलर पाहूया सर. तर मित्रांनो, हे बघा, जे पूर्ण पॅनल आहेत, 9 पॅनल आहेत, 5 HPची सिस्टीम आहे त्यांची. हे आपला इकोझनचा कंट्रोलर आहे. इकोझनच्या कंट्रोलरला जे केबल आलेले आहेत, हे सिरीजमध्ये कनेक्शन करून हे केबल जे आलेत ते आपण काय केलेत, इकोट्रानच्या कंट्रोलरला लावलेले आहेत. हे बघा, इथे कंट्रोलरमध्ये लाईट दाखवा एक मिनटं. कंट्रोलरमध्ये लाईट आहे आणि आपण आता मोटर चालू करतोय. मोटर चालू केल्यानंतर जे पाणी आहे ते पाणीसुद्धा दाखवतोय मी मोटरमध्ये तुमचं. तर मोटर चालू करतोय मित्रांनो आपण. तिकडे. तर मित्रांनो, हे बघा, आपण मोटर चालू केलेलं आहे. त्या तिकडे solarpump आहे, तिथं त्यांनी एक पाणी साठवण्यासाठी टाकी तयार केलेली आहे आणि हे आपण सोलरची मोटर चालू केलेली आहे. आणि याचं कनेक्शन आता हे मोटरचं अल्टरनेट झालं, यामध्ये आपण घरासाठी कसं करणार आहोत, आता घरासाठी कसं करणार आहोत हे तुम्हाला दाखवतोय. त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू पहा, म्हणजे घरासाठी सिस्टीम काय केली आहे आपण आणि घरामध्ये काय काय चालवू शकतो हे तुम्हाला तिथे दाखवणार आहे. तर मित्रांनो बघा, आपण पाणी पाहिलेलं आहे. आता आपण मोटर बंद करतोय. आता मोटर बंद केलेली आहे आपण. आता मोटर बंद केल्यानंतर आपल्याला जे स्विच चेंज करायचं आहे, तर चेंज करण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, हे जे केबल आलेले आहेत इनपुटसाठी, पॉवर PV power म्हणजे आपले पॅनलचे जे इनपुट आलेले आहेत ते इनपुट आपण काढतोय. हे इनपुट जे आहेत प्लस मायनसचं इनपुट आहे मित्रांनो, हे PV प्लसचं इनपुट आहे आणि हे PV मायनसचं इनपुट आहे. आता हे जे केबल आहे, हे दोन केबल आपण नेलेले आहेत घराकडे, त्यामुळे आपण प्लसमध्ये जे पॅनलचं प्लस आहे ते आपण प्लसमध्ये देतोय आणि पॅनलचं जे मायनस आहे ते मायनसमध्ये आपण देतोय. ह्या दोन गोष्टी दिल्या. त्यानंतर आता आपण घराकडे दाखवणार आहोत जे कंट्रोलर यूज केला आहे आपण, त्या कंट्रोलरमध्ये इनपुट जे आहे सध्याचं जे आता किती टाईम जो झाला आहे त्या टाईमच्या हिशोबाने समजा आता 4 वाजलेले आहेत. 4च्या हिशोबाने तुम्हाला तिकडे 300, 350 किंवा 400पर्यंत PV voltage दिसेल आणि आउटपुट काय भेटतं ते सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे. चलो तर मित्रांनो बघा, आपण हे डिव्हाइस वापरलेलं आहे. या डिव्हाइसमध्ये सध्या ऑफ दिसतं, ते आपण ऑन करतोय. तर हे स्विच दाबून धरल्यानंतर काय होणार आहे, जो तिकडला सप्लाय येतोय, मी तुम्हाला जे बोललो होतं PV voltage, बघा इथे दिसते तुम्हाला 408 हे PV voltage आपल्याला तिकडून इनपुट येत आहे. म्हणजे यामध्ये इनपुट येते आणि आउटपुट आपण हे जे बटन आहे यामधून आपण आउटपुट देतो 240 व्होल्ट AC, बरोबर. यामध्ये आणखी एक आपण ॲडिशन केलेलं आहे मित्रांनो. जर बायचान्स आपल्याला सोलरचा काहीतरी मेंटेनन्स वगैरे निघाला किंवा लाईटचा मेंटेनन्स निघाला तर आपण यामध्ये काय केलं आहे, चेंज ओव्हर स्विच वापरलेला आहे. आता हे सध्या न्यूट्रलला चेंज ओव्हर स्विच आहे आणि ते स्विच आपण जेव्हा खाली करणार, एल जे लिहिलं आहे आपण ते आहे लाईटसाठी, म्हणजे लाईटचा सप्लाय जाणार आहे आणि वर जे लिहिलं यस म्हणजे सोलरचा सप्लाय वरती जाणार आहे. तर आपण काय करतोय आता सोलरच्या सप्लायवरती आपण कन्वर्ट करतोय. आता यानंतर घरातले सगळे इक्विपमेंट्स, तुम्हाला सिंगल फेजची मोटर असेल, आता सरांकडे अर्धा HPची मोटर आहे, त्यानंतर वॉशिंग मशीन वापरतात सर, फ्रीज वापरतात, म्हणजे जे हार्ड इक्विपमेंट आहे त्या तीन गोष्टी वापरतात. त्यानंतर बाकी त्यांच्याकडे जुना इन्व्हर्टर होता, Washing machine पण वापरतात आणि त्यांच्याकडे जुना इन्व्हर्टर होता मित्रांनो.
Washing machine, washing machine.
जुना इन्व्हर्टर त्यांनी 1 वर्षापूर्वी घेतला होता. जर आपल्याला नवीन इन्व्हर्टर चेंज करायचा आहे तर त्यांना तो जुना इन्व्हर्टर वापरात आला नसता, म्हणून आपण काय तोच वापरात आणण्यासाठी आपण ही सिस्टीम वापरलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये वेगळी सिस्टीम होती ज्यामध्ये आपण इन्व्हर्टर आणि 2 बॅटरी वापरलेल्या आणि हे जे आहे हे आपल्याला पूर्णपणे 240 व्होल्ट AC supply आपल्याला प्रोव्हाइड करतात दिवसभर, म्हणजे जोपर्यंत ऊन आहे तो ऊन आहे तोपर्यंत आपल्याला हे प्रोव्हाइड म्हणजे सप्लाय प्रोव्हाइड करतं. आता यामध्ये खर्चाचा विषय असा आहे मित्रांनो, जो आधीचा सेटअप होता तो 60-65 हजारापर्यंत आपल्याला खर्च जात होता आणि याला मित्रांनो 30-35 हजारापर्यंत खर्च जातो, ज्यामध्ये तुम्हाला घरातलं AC supply, single phase AC supply तुम्हाला पूर्णपणे मिळतो, ज्यामध्ये तुम्ही कोणतेही इक्विपमेंट प्रॉपर वेने चालवू शकता. व्हिडिओ जर आवडला मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांना.